अचलपूर तालुक्यातल्या एका गावात, म्हणजे त्या गावचं मी नाव सुरक्षा या कारणाहून सांगत नाही, एक गोंडस बिबट्याचं पिलू दिसून आल्याच्यानं एक सुखद धक्का बसला. पिलू गोंडस तर होतंच होतं, याशिवाय धष्टपुष्ट होतं. सदर साऱ्या घटनेवर वनविभाग बारीक लक्ष ठेवून असून या ठिकाणी लवकरच आता कॅमेरे लावल्या जाणार. सकाळून ज्या पद्धतीनं त्याचं दर्शन झालं, थोडीशी गडबड झालेली आणि मग ताबडतोब लोकांनी फॉरेस्टवाल्याला फोन लावला, भाऊ म्हणे या ठिकाणी की नाही बिबट्याचं पिलू आहे म्हणे. हे म्हणतो मांजर गिंजर तर असेल. मग तो फोटोचं व्हेरिफिकेशन झालं आणि माहीत झालं की एक महिना सव्वा महिन्याच्या आसपास असणारं बिबट्याचं गोंडस पिलू त्या ठिकाणी दिसून आल्यानं वन विभागाचे जे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानं सारी सारी त्या ठिकाणची सिच्युएशन लक्षात घेतली असून तुम्ही या स्क्रीनवर जर सध्या पाहत असाल तर तो अंदर बारीक जे दिसते काळं काळं त्याच्यात तो आहे. सुरक्षा कारणावरून वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरक्षित अशी व्यवस्था केली असून त्याची माय त्याले घेऊन जाते का याच्या इकडे वन विभागाचं बारीक लक्ष लागलं आहे. विशेष म्हणजे सध्या आता पिका पाण्याले पाणी द्यायचे टाईम आहेत आणि त्यात हे पिलू दिसून आल्याच्यानं शेतकऱ्यांना काही घाबरून जायचं काम नाही आहे, कारण परिस्थिती अशी आहे की ते जे पिलू आहे ते एकदम शांततेत त्या ठिकाणी होतं आणि त्याची माय त्याच्या आजूबाजूनच असेल अशा पद्धतीची ही चर्चा त्या ठिकाणचे जे उपस्थित लोक होते तेनं केली आहे. हे जे बिबट्याचं पिलू आहे मी सांगितलेलं तेवढंच वय आणि गोंडस आणि सुदृढ अवस्थेत असल्यानं वनविभागानं सुटकेचा निश्वास टाकला असून त्याच्या हरेक मुवमेंटवर लक्ष ठेवणं चालू आहे, बुवा कुठे जाते काय जाते आणि त्याची जर माय असेल तर त्याची अजून काही बहीण भाऊ आहेत का, ते इकडे तिकडे हरपले का, म्हणजे होत नाही का हो दोन तीन लेकरं असले एक इकडे जाते आणि एक तिकडे जाते, असं काही झालं आहे का, या साऱ्या गोष्टीवर वन विभागाचं बारीक लक्ष असून कोणत्याही प्रकारचं भीतीचं वातावरण नसून त्या ठिकाणी जे बिबट्याचं पिल्लू आहे हे शांततेत सुरक्षित आहे. वन विभागाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची व लोकांना काही घाबरून जाऊ नका अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं असून विशेष म्हणजे हे पिलू जे होतं हे एवढंसं होतं म्हटलं तरी बी ते लोकांच्या इकडे पण ट्रोर ट्रोर करे त्याच्यानं लय लोकं असं वाटलं, पण शेवटी वन विभागानं मोर्चा सांभाळलं असून ते सध्या जे बिबट्याचं पिलू आहे ते सुरक्षित त्याच्या मायजवळ जाते काय याच्या इकडे वन विभागाचं सध्या बारीक लक्ष ठेवणं चालू आहे म्हटलं भाऊ.